नमस्कार. कुपवाड M I D C police स्टेशनचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचा पोलीस टाईम्स न्यूज टीमकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार. कुपवाड M I D C police स्टेशनचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांचा सत्कार पोलीस टाईम्स न्यूज टीमकडून पुष्पगुच्छ व मिठाई देऊन करण्यात आला. यावेळी कुपवाड हद्दीतील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याच्या नियोजनावर चर्चा झाली. कुपवाड M I D C police स्टेशनचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी पोलीस टाईम्स न्यूजशी बोलताना सांगितले की, सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात वाढलेली गुन्हेगारी, अल्पवयीन गुन्हेगारी, नशाखोरी, चोरी यासारख्या गुन्हेगारींवर आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलली जातील. नियोजनबद्ध पद्धतीने काम केले जाईल. तसेच त्यांनी पोलीस टाईम्स न्यूज टीमचे विशेष आभार मानले. यावेळी पोलीस टाईम्स न्यूज उपसंपादक महेश पवार, सांगली प्रतिनिधी महेश सूर्यवंशी, विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग सांगली सचिन साबळे, हिरकणी न्यूज, जनशक्ती मजदूर सभा सांगली माजी जिल्हाध्यक्ष मोहन सत्राळकर, इम्रान पठाण, उत्तम खांडेकर उपस्थित होते. धन्यवाद.